नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारची. बघा, अवतारवाणीमध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज आपल्याला सांगतायत की न मानिता संतांची वचने सुख शांती ना येई मना, परिवर्तन ना होई जीवन संत जनांच्या कृपेविना. म्हणजे शहंशाहजीला अवतारवाणीतून ह्या पदातून आपल्याला काय सांगायचंय, त्या निदान त्यातल्या छोटे छोटे बारकावे आहेत ना, ते आपल्याला शिकायचे. का तर जरी आपल्या जीवनामध्ये संत आले, म्हणतात ना की संत गुरु परमात्मा तीनों बडे महान, संत मिलावे गुरु से और गुरु मिलावे राम. ठीक आहे, आपल्या जीवनामध्ये संत आले, संत आपल्याला सद्गुरूजवळ घेऊनही गेले, सद्गुरूंना देव दाखवला, मग आता माझं कर्म कसं आहे? म्हणजे शहंशाहजी म्हणतायत ना, परिवर्तन ना होई जीवन संत जनांच्या कृपेविना. मग संतांची कृपा माझ्यावर झाली आणि तरीही माझ्या जीवनामध्ये मला वाटतंय की अजूनही दुःख आहे. मग ज्यावेळेस संत जीवनात येतात, सद्गुरू जीवनात येतो, हा भगवंत जीवनामध्ये येतो आणि तरीही माझ्या जीवनात दुःख आहे म्हटल्यानंतर काय म्हणायचं? मग दासी म्हणेल की ज्या सगळ्या भौतिक गोष्टीला आपण सुखाचं नाव देऊन बसलो ना, त्या भौतिक गोष्टी म्हणजे ते सुख नाही हो जे संतांना आपल्याला द्यायचंय. संतांना ते सुख द्यायचंय ज्यासाठी माणूस जन्माला येतो. पण आपलं मात्र त्याकडे लक्षच नव्हतं नाही का. आपल्याला फक्त भौतिक गोष्टी पाहिजेत. आपल्याला सुख म्हणलं की काय वाटतं की माझं खूप छान घर असावं, एक छानशी गाडी असावी, मुलं बाळं, त्यांना नोकऱ्या, त्यांची लग्न, नातवंड, म्हणजे हे सगळं असलं की मी सुखी आहे, असं कुठेतरी माझा भ्रम झालाय. पण अवतारवाणीमध्ये शहंशाहजीला ते सुख सांगायचं नाही हो, किंवा ते परिवर्तन सांगायचं नाही. मग परिवर्तन माझ्या जीवनामध्ये काय सांगायचंय शहंशाहजींना? शहंशाहजी म्हणतायत की सत्संगाने वृक्ष जीवना सदैव प्रफुल्लता मिळते, दुःख गरिबी नाश पावते, सुख शांती पदरी येते. म्हणजे अगोदरचं जीवन कसं होतं आणि आपल्याला संत गुरु परमात्मा मिळाल्यानंतरचं जीवन कसं आहे हे स्वतः अनुभवायचे. माझे मला विचारायचंय की माझं पहिलं जीवन कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे, म्हणजे यात काहीतरी परिवर्तन असेल ना. मग हे परिवर्तन जर मला माझ्या अंतकरणातून झालेलं असेल, माझ्या मनाचं परिवर्तन झालेलं असेल, माझ्या विचाराचं परिवर्तन झालेलं असेल तर ठीक आहे बरं का. नाहीतर नुसतंच मी सत्संगला आले, आमच्याकडे काही नव्हतं अगोदर, मी सत्संगला आल्यापासून संतांनी आशीर्वाद दिले आणि हे घर झालं, ठीक आहे, संतांच्या आशीर्वादानं काहीही होऊ शकतं, पण फक्त परिवर्तन ते नाही हो की माझी एका दुकानाची चार दुकानं झाली, ह्याला आपण परिवर्तन नाही म्हणू शकत. तर परिवर्तन ते शहंशाहजी म्हणतायत की दुःख गरिबी नाश पावते, सुख शांती पदरी येते. पण हे दुःख, ही गरिबी कशाची सांगितली असेल शहंशाहजींनी?
आपण विचार करूया जरासा की संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये ज्यावेळेस हे ब्रह्मज्ञान आलं त्यावेळेस त्यांची दुःख गरिबी कशी नाश पावली असेल. आपल्या सगळ्यांना तर माहित आहे की त्यांच्याकडे एवढी मोठी म्हणजे काय काय होतं की त्या काळचं, तसीला माहित नाही नेमकं किती होतं, पण भरपूर होतं म्हणतात. मग ते सुद्धा त्यांनी वाटून टाकलं हो दुसऱ्यांना. आणि किती त्रास होता भौतिक जीवनामध्ये, त्यांच्या सांसारिक जीवनामध्ये किती त्रास सहन केला त्यांनी, त्यांच्या मुलाबाळांना, त्यांच्या बायकोनं. मग शहंशाहजी तर म्हणतायत की दुःख गरिबी नाश पावते, सुख शांती पदरी येते. मग नेमकं ते खोटं होतं का हे खोटं आहे? ना ते खोटं होतं ना हे खोटं आहे. का तर ज्या वेळेसला हा परमात्मा जीवनात येतो ना त्यावेळेस खरंच ते सुख मिळतं आणि ते दुःख गरिबी खरंच नाश पावते हो. का तर जन्म जन्मांतरीची जी भटकंती माणसाची आहे फक्त आणि फक्त ह्या परमेश्वरासाठी, ही माणसाला सुद्धा माहित नाही हो की माणसाचा जन्म नेमकं मिळालाय कशासाठी. आणि ती गरिबी कुठंतरी हटते. का तर इतकी जन्म म्हणतात ना, 84 लक्ष योनी फिरून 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 मनुष्य जन्म मिळतोय कशासाठी? फक्त आणि फक्त भगवंताच्या प्राप्तीसाठी. मग एवढे एवढे दिवस उलटून गेले, एवढे वर्ष, एवढे शतक उलटून गेले असतील मला हा मानव जन्म प्राप्त करण्यासाठी आणि मानव जन्मात आल्यानंतर हे ब्रह्मज्ञान घेण्यासाठी. तर मग ही किती मोठी गोष्ट आहे आणि याच्यापेक्षा मोठं काही असू शकेल का? आणि हे तर श्रेष्ठ आहे आणि हे त्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे की आजकाल आपण जे सोन्या नाण्याला आणि ज्या प्रॉपर्टीला किंमत देतो ना, ती तर त्याच्या पुढे काहीच नाही हो. आणि म्हणून तर शहंशाहजी म्हणतायत की दुःख गरिबी नाश पावते, सुख शांती पदरी येते. मग असं सुख आपल्याला मिळतं, असा आनंद मिळतो, असा परमानंद मिळतो जो कुठेही मिळणार नाही हो, कितीही पैसा दिला तरी. आणि मग आपण ज्यावेळेस अवतारवाणी वाचतो त्यावेळेस आपण त्याचा वरवरचा जर अर्थ लावत असू ना तर आपल्याला सुद्धा नाही कळणार हो. का तर एखाद्याची दुःख गरिबी जशी सुरुवातीला ज्यावेळेस सत्संगला आली ना त्यावेळेस सुद्धा अवतारवाणी वाचली की दासीला असाच भ्रम व्हायचा की दासी म्हणायची नेमकं ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर, देव भेटल्यानंतर शहंशाहजी एकीकडे असं म्हणतायत तर संतांच्या अवस्था तर किती बिकट होत्या. दासीला नंतर कळालं की शहंशाहजींना कोणते दुःख, कोणती गरिबी सांगायची होती आणि कोणतं सुख सांगायचं होतं, कोणता आनंद सांगायचा होता. आणि ते करण्यासाठी भरपूर दिवस लागले हो. असं पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की खाणे पिणे आणि झोपणे जीवनाचा नाही आधार, सर्व स्वधिकार तयाचे जयान चित्ती निरंकार.
बघा, बारकाईनं लक्ष देऊन यामध्ये वाचन करत असताना लक्षपूर्वक ऐकायचंय, वाचायचंय, का तर मला शहंशाहजींनी काय समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. शहंशाहजी म्हणतायत, खाणे पिणे आणि झोपणे जीवनाचा नाही आधार, सर्व असो धिक्कार तयाचे जयान चित्ती निरंकार. म्हणजे खाणे पिणे झोपणे याला महत्व देऊ नका असं म्हणत नाहीत, पण या सगळ्यांचा धिक्कार असेल केव्हा, जेव्हा त्याला या निराकाराची प्राप्ती नसेल. आणि ज्यावेळेस या निराकाराची प्राप्ती होईल ना, मग तुमचं सगळं निराकारमय होऊन जाईल हो. का तर तुमच्या आयुष्यामध्ये भगवंत आला ना, त्यावेळेस कोणतीच गोष्ट ह्याच्या साक्षीशिवाय होत नाही हे तुम्हाला कळेल. त्यामुळे याची भीती माणसाला कंटिन्यू राहणार आहे, का तर याचा CCTV camera 24 तास माझ्यावर आहे हे मला कळाले. मग आपण बऱ्याच वेळेस म्हणत असतो की आता आम्ही ब्रह्मज्ञान घेतलं, आम्ही सत्संगी झालो, मग आम्ही मूर्तीपूजेला मानत नाही किंवा आम्ही यात्रेला कुठं देवदर्शनाला हे जात नाही. म्हणजे आम्ही म्हणतो असं कोणाकोणाला, कोण म्हणत नसेल पण कदाचित आमच्या इकडे तसं होतं. मग दासी म्हणेल की ज्यावेळेस बाबाजींनी हरदेवाणीमध्ये आपल्याला सांगितलं की जिसकी भक्ती जिसकी पूजा उसका ज्ञान जरुरी है, कहे हरदेव पहिले ईश्वर की पहचान जरुरी है. मग हे काय, बाबाजी एकीकडे काय म्हणतायत, तुम्ही ज्याची भक्ती ज्याची पूजा करताय ना त्याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. मग जेव्हा मला ज्ञान होईल ना त्यावेळेस मी दुसऱ्यांना नावं बिलकुल ठेवायचं नाही हो, का तर माझा प्रयत्न एकच असला पाहिजे की तुम्ही सत्संगला जुडा. हे सत्संगला जुडल्यानंतर त्यांना आपोआप कळणार आहे ते काय करतायत. का तर म्हणतात ना की पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. अहो दुसऱ्यांना नुसतं सांगून सांगून नाही कळणार हो. ज्यावेळेस ते स्वतः ब्रह्मज्ञान घेतील ना, ज्यावेळेस त्यांना स्वतःला ब्रह्मज्ञान कळेल ना, तेव्हा ते सुद्धा आपसूक ह्याचे होऊन जातील हो. आपण सांगायची गरज नाही. आणि त्यासाठी सद्गुरू आम्हाला सांगतोय की आम्ही फक्त आम्ही निरंकारी आहोत, आम्ही निरंकारी आहोत हे जगाला ओरडून सांगण्यापेक्षा माझे कर्म निरंकारीवाले झाले पाहिजेत. का तर जगानं बघता म्हणलं पाहिजे काहीतरी वेगळं आहे. आणि त्यासाठी मला सद्गुरूच्या वचनावर चालायचंय. सद्गुरू मला जसं जगायला सांगतोय ना तसं जगायचंय, का तर माझा भाव स्वच्छ निर्मळ सुंदर असला पाहिजे हो. आणि बस सद्गुरूला माझ्या तेवढंच पाहिजे. मग त्यासाठी मला काय करावं लागेल? बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला शिकायच्यात. बघा, आमच्या इकडे एकदा खेडेगावामध्ये आम्ही सत्संगला दोघंही गेलो होतो. तिथे गेल्यानंतर आमची पाहुणीच एक जणांना बळ सत्संगला आणलेली होती. त्यांना नवल वाटलं आम्हाला तिथं बघून. म्हणले बरं झालं तुम्ही पण आहे तिथं. म्हणलं त्यांना येत जा तुम्ही सत्संगला दरवेळेस. त्या म्हणल्या नाही यायचं काही नाही सत्संगला, पण माझी आई म्हणत होती की इथं गेल्यानंतर सगळे देवाऱ्यातले देव बटोड्यात बांधून नदीत टाकायला लावतात.
खरंच दासीला खूप मनाला वाईट वाटलं. का तर निरंकारी मिशनचा प्रचार प्रसार जेवढ्या झपाट्याने होत नाही ना, तेवढा अपप्रचार मात्र तितक्याच 10 पट झपाट्याने होतोय. का? फक्त आणि फक्त आम्हा प्रचारक लोकांच्या चुकीमुळं. का तर अहो शहंशाहजी सुद्धा आपल्याला म्हणतायत की एक दोन हे नाही चुकले, चुकला हा सारा संसार, देवाची तर ओळख नाही करीती नामाचा उच्चार. ठीक आहे, शहंशाहजी हे म्हणतायत, पण शेवटच्या ओळीमध्ये शहंशाहजी काय म्हणतायत की म्हणे अवतार दयाकर स्वामी जीवावरी या जगताच्या. शहंशाहजी यांचा तिरस्कार करत नाहीत, यांना नावं ठेवत नाहीत, तर या भगवंताला म्हणतायत की ह्या जगताच्या जीवावर दया कर. मग आम्ही हे कधी समजून घेणार? आम्ही जगाला ओरडू ओरडू सांगतोय एक दोन हे नाही चुकले. ठीक आहे, चुकलेत माहित आहे आपल्याला, माहित आहे, सद्गुरूंना आपल्याला सगळं काही सांगितलंय, पण सद्गुरूंना ती जबाबदारी सुद्धा दिली आहे की प्रत्येकापर्यंत हे ब्रह्मज्ञान नेऊन पोहोचवायचंय. मग ते कोणत्या पद्धतीनं पोहोचवायचं हे देखील मला सद्गुरू सांगतोय, पण माझं तिकडे लक्ष नाही. आम्ही मात्र चार चौघामध्ये ओरडू ओरडू सांगणार मूर्तीपूजा का करायची आहे, का दगडात देव? अहो लोकांच्या भावना त्यासोबत जुडलेल्या असतात आणि लोकांच्या भावना दुखवायचा सद्गुरूनं मला अधिकार मुळीच दिलेला नाही. दासीला समजून घ्यायचा प्रयत्न करा की दासी नेमकं सांगते काय. का तर आम्ही खेडेगावात राहतो, खेडेगावाकडं काय परिस्थिती आहे हे आम्हाला माहित आहे. सत्संग टिकवण्यासाठी गावातल्या मुखींना काय काय सोसावं लागतंय हे आम्हाला माहित आहे. का तर सत्संगमध्ये असतात 10-5 10-5 लोक आणि तिथंही एखाद्यानं काहीतरी वेगळं येऊन बोललं की हाय त्यातले पण कमी होते तो, मग सत्संग बंद पाडावी का? बंद पडण्यापेक्षा जसं आहे तसं चालू ठेवून त्यात आज ना उद्या लोकांना समज येईल हीच एक आशा आपण ठेवू शकतो, दुसरं आपण काही करू शकत नाही. का तर ज्यावेळेस शहरातून इथं महात्मे येतात ना प्रचारासाठी, तेव्हा सरधोपट बोलून जातात तो, तुमच्या घरामध्ये कसं काय अजून हे मंदिर ठेवलंय, इथं कसं काय अजून दिवा लावता तुम्ही? अहो ज्या लोकांना ब्रह्मज्ञान समजलं नाही ना ते लोक ते करणारच आहेत. आणि एकदा ब्रह्मज्ञान समजेल ना त्यावेळेस केलं काय आणि न केलं काय काही फरक पडत नाही हो. त्यामुळं गरज आपल्याला समजून घेण्याची, गरज प्रत्येक प्रचारकाला समजून घेण्याची की नेमकं कुठं गेल्यानंतर आपल्याला कसं बोलावं लागेल. असं शहंशाहजी पुढे जाऊन म्हणतायत की असे जरी राजा सृष्टीचा मुखी परंतु नाही नाम, धन्या वाचून वारू जाना मुखी जयाच्या नाही लगाम. शहंशाहजी सांगतायत काय, जरी सृष्टीचा राजा जरी असला आणि त्याच्या मुखामध्ये जर नाम नसेल ना तरी बिगर व्यसन घातलेला एखादा बैल असतो त्या पद्धतीने या मानवाची अवस्था होईल म्हणतात. आणि आज आपण बघतो समाजामध्ये सध्या काय चालू आहे. आता काल परवाच बघितलं आपण, काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झालेला. अहो किती निष्पाप जीवांना विनाकारण मारलं हो. म्हणजे ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण बघतो ना त्यावेळेस खरं एवढी तळमळ होते, एवढी तळमळ होते, ह्याही पेक्षा हजारो पटीने जास्त तळमळ संतांना लोकांना ब्रह्मज्ञान देण्यासाठी होती हो. आणि आज माझा सद्गुरू तेच कार्य करण्यासाठी रात्रंदिवस अहोरात्र धडपडत आहे. मग सद्गुरूनं आम्हाला जे कामं दिलेत ना ते आम्ही अचूकपणे पार पाडले ना तरी कुठंतरी ह्या कामामध्ये ह्या सद्गुरूचं जे ध्येय आहे, हे जे मिशन आहे ना, ह्या मिशनमध्ये आमचाही कुठंतरी खारीचा वाटा होईल. नाहीतर सद्गुरू सांगतोय एक आणि आम्ही करतोय एक. म्हणतात ना आंधळेची वरात आणि भैऱ्याच्या दारात, तसं व्हायला नको. आता सद्गुरू मला जे करायला सांगतोय ना, कदाचित दासीला वाटतंय कुठंतरी माझ्याकडून चुकतंय आणि त्या चुका जर मी सुधारल्या ना तर सद्गुरूचं हे मिशन पूर्ण व्हायला वेळ नाही हो लागणार. आणि सद्गुरू मला वारंवार वारंवार त्या चुका समजून देण्याचा प्रयत्न करतायत. मग कुठेतरी माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की जर सगळं काही करता करविता भगवंत आहे तर मला काय करायची गरज आहे, भगवंत करून घेईल ना आपसुकच काय करायचं ते. पण सद्गुरूनं, त्या ईश्वरानं कर्म मात्र प्रत्येकाला आपापल्या हातामध्ये दिलेत. आता हे कर्मच माणसाचं प्रारब्ध लिहितं. अशी म्हणेल कुठंतरी आपले खूप सुंदर कर्म झाले असतील पाठीमागं, म्हणून आपल्याला या जीवनामध्ये सद्गुरू मिळालाय. आणि भगवंत मिळाल्यानंतर, भगवंत कळाल्यानंतर आता तर आपले कर्म किती सुंदर व्हायला पाहिजेत नाही का. बघा कालच मानव एकता दिवस होता, 24 एप्रिल 1980 रोजी, ज्यावेळेस बाबा गुरुबचन सिंहजी महाराजांची काही अशाच धर्मांध उन्मत्तांनी त्यावेळेस हत्या केली. जसं आता सुद्धा आपण 2-4 दिवसापूर्वी बघतोय काश्मीरमध्ये हल्ला झाला, अगदी त्याच पद्धतीनं तेव्हाही ती हत्या झाली. पण ज्यावेळेस बाबाजीकडे लोक गेले की आपण खून का बदला खून से घेऊ शकतो का, त्यावेळेस बाबाजींनी त्यांना तसं करायला नाही सांगितलं. बाबाजी म्हणतायत काय, अहो ते तर तुमचे फक्त सद्गुरू होते, माझे तर ते सद्गुरू आणि वडील सुद्धा होते. बाबाजी सांगतात काय, हे रक्त नाल्यामध्ये वाहण्यासाठी नाही हो, तर नाडीमध्ये वाहण्यासाठी आहे का, तर हे रक्त तयार करण्याची कुठं फॅक्टरी नाही. मला सद्गुरू कोणत्या गोष्टीतून कोणती शिकवण देत आहेत, काहीही झालं तरी मला प्रेम सोडायचं नाही. आणि म्हणूनच सद्गुरूची ही शिकवण लक्षात ठेवून मला दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा ती वापरायची, तरच कुठंतरी मी निरंकारी म्हणून घेण्याचे योग्य असेल नाही का. दासीकडून जरी काही चुकत असेल तरी दासीला उदारांतकरणाने क्षमा असावी. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवांशी शेअर करत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा, कमेंटही करत जा. प्रेमाने बोला, धन्यवाद.